बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजारभावाविषयी. आजचे आलेचे बाजारभाव काय आहे त्याविषयी संदर्भात चर्चा करणार आहे. त्याचबरोबर आपण इथून पुढे आले पिकासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात चर्चा करणार आहे. शेतकरी बंधूंनो, याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या कंडिशनला बरेचसे प्लॉट जे आहे का पूर्णपणे ट्रेसमध्ये गेलेले आहे. ट्रेसमध्ये म्हणजे काय की पिवळापणा जास्त आलेलं आहे. त्याचबरोबर बरेचशा प्लॉटचा जे आहे का शेंडा पूर्णपणे थांबलेला आहे आणि प्लॉट असा पूर्णपणे असं बुरका पडलेला आहे. अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांची जे आहे का समस्या जाणवत आहे. तर त्यासाठीच जे आहे का आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्यामध्ये सर्वप्रथम जर आपण पूर्ण विचार केला तर आपली पांढरी मूळ जी आहे ती ॲक्टिव्ह आहे का आपल्याला ते चेक करणं खूप गरजेचं आहे. त्यावरती काही बुरशीचा अटॅक झालेला आहे का, त्याचबरोबर काही सूत्रकृमी म्हणजे की नॅमेटोडचा अटॅक झालेला आहे का, ते आपल्याला चेक करणं खूप गरजेचं आहे. जर तसं काही असेल तर सर्वप्रथम आपल्याला त्याचं निदान करणं गरजेचं आहे. जसं की बुरशीचा प्रॉब्लेम जर असेल, विल्टिंगचा प्रॉब्लेम जर जाणवत असेल तर त्यावरती आपल्याला नियंत्रण करणं गरजेचं आहे. किंवा मग नॅमेटोड जरी असेल तर त्यावरती नॅमेटोसाईडचे जे औषधी असतात त्या देऊन त्याच्यावरती नियंत्रण करणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर आपल्याला जे आहे का नव्याने म्हणजे पांढरी मुळी ॲक्टिव्ह करणं गरजेचं असतं. सुरुवातीला आपल्याला पांढरी मुळी जर आपण ॲक्टिव्ह केली तर त्यानंतर आपला प्लॉट जे आहे का अपटेकिंग चालू होत असतं, अन्नद्रव्य उचलणं चालू होत असतं आणि त्यानंतर प्लॉटमध्ये जे आहे का बदल होणं सुरुवात होत असते. तर ते आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला समजा प्लॉट हिरवा बनवायचा असेल किंवा मग पानांमध्ये हरिद्रव्य वाढवायचं असेल, शेंडा चालू करायचा असेल तर त्यासाठी 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला जे आहे का 0.01%मध्ये जे GA मिळत असतं लिक्विडमध्ये, तर ते आपल्याला एक साधारणपणे 2 लिटरपर्यंत घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य जे म्हणजे की मिक्स मायक्रोन्यूट्रन ते 2 किलो घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू ते द्यायचं आहे. हे दिल्यानंतर आपल्याला एक साधारणपणे 3 ते 4 दिवसानंतर आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे मायक्रोरायझा घ्यायचं आहे. त्याचबरोबर NPK nitrogen, phosphorus, potassium या तिन्ही बॅक्टेरियांचे कॉन्सोर्शियम मार्केटमध्ये मिळत असतात, ते आपल्याला घ्यायचे आहे. यांना आपण जर स्लरी जर बनवली तर त्यामध्ये आपण दही किंवा ताक घेऊ शकतो, सेंद्रिय गूळ घेऊ शकतो, त्याचबरोबर गोमतीर घेऊ शकतो आणि डाळीचे पीठ वगैरे घेऊ शकतो. ते जरी आपण केलं आणि त्याला एक 2 ते 3 दिवस जर समजा आपण ती स्लरी बनवली तर ते ड्रिप इरिगेशन थ्रू जर दिलं तर आपला प्लॉट बऱ्यापैकी जे आहे का रिकवर होत चालेल. त्याचबरोबर झाडांना किंवा प्लांटला ज्या अन्नद्रव्यांची गरज आहे तेही अपटेकिंग होण्यासाठी चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याची फायदा होणार आहे. त्याचबरोबर आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे ते एक साधारणपणे 4500 रुपये प्रति क्विंटल ते 4800 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे जे आहे का VIP super माल जो आहे खोडवा जुना, तर त्याची खरेदी झालेली आहे. मालाची जशी क्वालिटी असेल तशाप्रमाणे जे आहे का रेट मिळत आहे. आणि काही ठिकाणी जे आहे का मागे एक दोन सौदे झाले होते की नवा आणि जुना माल एकत्र. तर शेतकऱ्यांनीच ही डिमांड करणं खूप गरजेचं आहे. कारण की काय झालंय, आपण जो जुना माल आहे, जुना माल देतो एक साधारणपणे 4500 रुपये प्रमाणे आणि नवीन जो माल आहे तो देतोय आपण एक 1800 ते 2000 रुपये प्रमाणे, बरोबर आहे. पण यामध्ये जे आहे का आपण पूर्णपणे जर विचार केला तर आताच्या कंडिशनला जो जुना माल जो आहे तो तर व्यवस्थितच आहे, त्याचबरोबर जो नवीन माल आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. पण व्यापारी बांधव जे आहे का या गोष्टीला सहमत नाही आहे आणि याच्यामुळे जे आहे का बरेचसे शेतकरी गंडवले जात आहे. गंडवले जात आहे म्हणजे की नवा माल आणि जुना मालचा जर विचार केला खोडवा मालामध्ये तर 50-50% निघत असतो. तर त्यामध्ये जर पूर्णपणे विचार केला आपण तर एवढे दिवस प्लॉट ठेवून आपल्याला जे आहे का जुन्या मालाचे तर रेट मिळताच, पण नवीन मालाचे जे दर आहे तो डायरेक्टली अर्ध्यापेक्षा कमी दरामध्ये जे आहे का ते घेतले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर ही डिमांड जर केली आपण तर आपल्याला जे आहे का याचा बऱ्यापैकी जो आहे का फायदा होणार आहे. त्याचबरोबर जो नवीन माल आहे, जुन्या मालामधला जो नवीन माल म्हणजे खोडवा प्लॉटमधला, तर तो एक साधारणपणे 2500 ते 3000 रुपयापर्यंत जे आहे का काही भागांमध्ये घेत आहे आणि काही भागांमध्ये 1800 ते 2000 रुपयेपर्यंत पण घेत आहे. पण तिची जशी क्वालिटी आहे तशी. पण शेतकरी बंधूंनो, जर आपला माल जरी VIP क्वालिटीचा असेलच तर आपण निश्चितच सरसकट जो घेतो आपण नवा जुना एकत्र घेतो तर ते डिमांड करणं खूप गरजेचं आहे. कारण की मार्केटमध्ये जे आहे का जुनं माल एकदम कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे. पण शेतकरी बांधव दिवाळी येते बा या अशा कारणामुळे जे आहे का काही कारणांमुळे कमी दरामध्ये जे आहे का माल घेतला जातोय. जर आपण चांगलं जर विचार केला तर मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे जे आहे का दर मिळत आहे मार्केटमध्ये आणि जागेवरचे जे दर आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये घेतले जात आहे. तर आपला जर माल असा समजा तर आपण या गोष्टींचं जे आहे का थोडंसं व्यवस्थित नियोजन करून विचारपूस करून आपण जे आहे का आपला माल दिला पाहिजे. त्याचबरोबर आता जो व्हिडिओ बनवला आपण ही एक आपण अपडेट पण दिली होती. त्याचबरोबर हा व्हिडिओ जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत त्याला पाठवा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.